हाय हॅलो नमस्कार, मी काजल, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. हां सांग, हां बोल की तू आता.
कोणती घ्यायची?
कोणती वाघ बकरी सोडून दुसरी ती वाघ बकरी, वा वाघ बकरीमध्ये नुसतं ते चहाच आहे, लिफ्टी, दुसरं काय?
ए, पाय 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 तसं नाही.
मसाला मसालावाला दिसतोय हा.
बराबर.
एम आर पी तर दिली ना पाचशे नव्याण्णव पण. मग या डीमार्टची कोणती एम आर पी आहे, वरची का खालची?
वरची.
मग मोठा बॉक्स आहे की जरा बदामचा, अर्धा किलोचा असेल, अर्धा हा पाचशे ग्रॅम
अर्धा किलोचं आहे. हं.
घ्या एक. आणि काजूचा, काजू महाग आहे, पाचशे नव्याण्णव मोठा घ्यायचा आहे तुला.
मोठा आहे ते, मोठा आहे ते.
तर आज बिस्किट पण नाही मिळले बघ, साधे बिस्किट मिळलेत गव्हाची. <laughs> आजार आहे ना म्हणून. हम्म हम्म दोन सुजीचं आणि हा आ हा घेते ना सुजी दोन. आणि हे तो वाला मीठ चांगलं नाही म्हणतायत वाटतं, हे वाला टाटाचं. मी परवा एक न्यूज वाचली होती, भेसळ असते वाटते यार. <laughs> आपण प्रत्येक वेळी हेच वाला मीठ घेतोय. मसाले हे वाडे हे वाले घेतले होते मी लास्ट टाइम, छान लागले पण ना. रुद्रला पण आवडतात ना, आवडतात का? आले बापले, चॉकलेट पावडर ना आहे त्याची. चिकन बिर्याणी, चांगली बिर्याणी. शेवया पण घेऊ थोडं, रुद्राची तब्येत ठीक नाही, त्याला थोडंसं दिलं.
ठीक.
आणि लय मोठं पॉकेट आहे, छोटं पॉकेट. हे वाला.
तुला कोल्ड ड्रिंक
हा ते मी मला जाके घेते.
बलं झाल्यावर घेऊ का?
हाँ उसको ऐसे
कैसे खोलते उसको, कैसे खोलते?
देखो तो इसको मैं सर्कल वाला लिखा हूँ, मैं ऐसे इसको फिर ऐसा.
होय, कुठनं शिकतो कोल्ड ड्रिंक घ्या प्यायला. चला तिकडच्या साईडला जाऊ. आता रुद्राचा सोप आणि सोप राहिले तेवढं. हे काय पिस्ता?
मम्मा जेम्स पण दे,
ग्रीन कलर पिस्ता पण असतो ना.
मम्मा जेम्स पण दे, जेम्स दे.
कोणता आहे जम्स? हे वाले जम्स का? जम्स चांगले नसतात बाळा, जम्स चांगले नसतात. तुझं आपलं ते किंडर जॉयच घे,
हा जेम्स पण घे.
किंडर जॉय घे. नको, किंडर जॉयच घे. जम्स माहिती आहे ना खराब असतात ते,
ते कुठून येतात?
ते घाण असतं. ठसका लागला?
हा पाणी.
बॉटल कशी खोलायची माहीत नाही, वरचं फक्त खोलायचं असतं. त्याने तर खाली लॉक केलंय, बॉटल सुद्धा लॉक केली इथं खाली. आता मी का बॉटलमध्ये टाकून काय नेणार आहे? तिला बोलले बॉटलला कशाला, तर ते बोलले की लागतं, करावं लागतं, आमच्याकडे कंप्लेंट येतात.
हा
चला वरती जायचं झालं की आता इथलं सगळं घेऊन.
टॉयलेट घे. टॉयलेट.
काय घ्यायचंय वरती? वरती गेलं म्हणजे काहीतरी घेणार फिक्स आहे. एका दोन चार गोष्टी तरी येणारच वरनं. लिफ्टनं जायचं. चला घे. पप्पाने तुला कसं सांगितलं होतं टायमिंगमध्ये घ्यायचा.
हा
टाईममध्ये तुला नाही आवडली, टाईममध्ये जर तुला नाही आवडलं तर तुला काहीच नाही मिळणार आहे.
हा
टायमिंगमध्ये कंप्लीट करायचं आहे. ओग राखी पडली, राखी राखी की खिशात ठेव, खिशात ठेव. तू किती वेळ झाला चूज करतोय? बारा वाजले. हां, ही वाली छोटी वाटते पॅन्ट.
था कौन सा घेऊ?
हे हां, ही एकच चांगली आहे, एकच बस.
तू चल, मैं कौन सा घेऊ मैं? तू
अरे मी का तुला चूज करून देऊ? तुझं तुझं चूज कर ना तू.
अरे तू चूज कर.
बरं घे पोलीस कार, चल घे पोलीस कार,
हा निघत नाही,
काढून घे.
मला नाही निघत आहे.
किती काय काय भरून घेतले रे, धक्का द्यायला एवढा आवरत नाही का दोघांना? आता बिल बघा पुढे गेल्यानंतर सिक्स सिक्स थाउजंड तक तो चला ही जाएगा इस टाइम तो, इतना ज़्यादा शॉपिंग की है. अरे बाबू,
और चॉकलेट भी खरीदना है.
अरे चॉकलेट भी खरीदना है का? अरे राहू दे आता चॉकलेट.
और चॉकलेट पण घे.
आता गाडी घेतली ना, आता चॉकलेट थोडी ना मिळणार आहे तेव्हा.
अरे मग आधी चॉकलेट का नव्हतं घेतलं?
अरे वो चॉकलेट से बीमार पडता है.
ठीक आहे, मी कोणती चॉकलेट घेऊ?
कोणतीच नको म्हणते, टॉयज माघारी देणार मग टॉय टॉप चॉकलेट घेतल्यानंतर. एकच काहीतरी मिळणार, एक तर चॉकलेट घे नाही तर टॉयज घे. रुद्राची तब्येत पण आज थोडीशी बरी आहे. रात्रीपासून ताप वगैरे आला नाही, पण थोडासा खोकला आहे. ते खोकल्याचं कसं असतं, डॉक्टरांच्या औषधाने ना लवकर खोकला जातच नाही. माझं सुद्धा सेमच आहे. मला पण लहान असल्यापासूनच खोकला एकदा आला की तो महिनाभर तरी माझा तर जात नव्हता पहिला पहिला तरी, म्हणजे बरेच दिवस चालतो. तरी मी त्याला घरगुती थोडंसं म्हणजे काढा वगैरे बनवून देत असते की खोकला लवकर जावा म्हणून. कशी मस्ती सुचायला लागली आता. <laughs> तर ह्याचं चाललं होतं की मम्मा अनबॉक्सिंग करून दाखव काय काय सामान आणलंयस ते. तर सगळ्यात म्हणजे ह्यांचं तर अनबॉक्सिंग करून झालं, त्यांनी थोडे बनियन त्यांच्यासाठी कपडे आणले होते, घालून ते गेले सुद्धा कंपनीमध्ये. कारण त्यांचं कसं असतं माहिती आहे, नवीन आणलं की पहिलं नवीन घालायचं, जुनं ना. आपलं कसं असतं बायकांचं, नवीन आणलं की नवीन जपून ठेवायचं, जुनंच वापरायचं, नवीन असं कोणत्या तरी कोणत्या तरी कार्यक्रमात वापरायचं असं असतं.
माझा शेत आहे.
तर मी हा स्टोल घेतलाय, छान आहे. म्हणजे दोन कलरमध्ये, इथं बस ना बाळा. हे बघा दोन कलरमध्ये, खाली फेंट आहे वरती डार्क आहे, थोडीशी अशी चमक आहे त्याच्यावरती. मला घ्यायची गरजच नव्हती कारण दोन दोन स्टोल ऑलरेडी कपाटात पडलेत, पण तरी पण मला आवडला. आणि मी बरेच म्हणजे म्हटलं वेगळं काय तरी, कारण मी ज्यावेळेस गावाला जाते ना त्यावेळेस तो माझा ग्रीन कलरचा स्टोल असतो, जो की मी खूप दिवसाआधी घेतला आहे, खूप वर्षापूर्वी, तोच आहे. मला प्रत्येकजण म्हणतात तुझे फाटतंय का नाही, किती दिवसापासून ते तेच तेच ठेवले असं मला प्रत्येकजण म्हणतात. त्यामुळे आता जाताना ना जाणार आहे शक्यतो आता रुद्राची, त्या आमचं फिक्सच होतं जायचं आता गावाला पंचवीसला, पण आता बघू कसं होतंय, कारण ह्याची तब्येत अचानकच मध्येच बिघडली त्यामुळे.
आणि ठेवलं.
त्याच्यानंतर रुद्राला मी आम्ही अशी पॅन्टास घेतो, ज्या की आम्ही डी मार्टमधून घेतो. खूप चांगली क्वालिटी, म्हणजे इतकी चांगली क्वालिटी आहे ना, म्हणजे फाटत नाही ना, कलर जात नाही ना, काही नाही. त्यामुळे ही एक घेतली. प्रत्येक वेळ गेल्यानंतर आमच्या किराणापेक्षा जास्त असं एक्स्ट्राचंच बरंच काय काय असतं, त्यामुळेच आमचं बिल वाढतं. ह्यावेळेस तर जरा जास्तच बिल वाढले. आणि हा रुद्रासाठी शर्ट घेतला, कसला भारी आहे ना, मला खूप म्हणजे खूप आवडतो. मी आधी पण एक डी मार्टमधून आणला होता ब्लॅक कलरचा शर्ट, तो पण इतका एक नंबर होता ना, खूपच मस्त होता. हा पण आम्हाला काहीतरी तीनशे नव्याण्णवला पडलेला आहे, म्हणजे चारशे रुपये. तर त्याच्यानंतर ना पहिल्यांदा आम्ही काहीतरी वेगळी चहा पावडर घेतली. लग्न झाले ना जसं तशी आमच्या घरात वाघ बकरीशिवाय दुसरी चहा पावडरच येत नाही.
मी पण.
त्यावेळेस आम्ही ही गोल्डची घेतली. ताजा रेड लेबल नाव जर घेतलं ना तर कारभारी आमचे माझे नुसते हे करतात, नाही नाही असलं घ्यायचं नाही, काय चांगली टेस्ट येत नाही ना असं त्यांचं म्हणणं असतं. त्यामुळं आता ह्यावेळेस हे घेतलाय, बघू आता ते कसं लागतोय. आणि गुळ पण ह्यावेळेस मी ढेपच आणली गुळाची.
काळाच गुळ आणते नेहमी, पण ह्यावेळेस ढेप आणली. ते डब्यातलं होते ना मागच्या वेळेस काय झालं ना, थोडेसे ते फोडायच्या आधीच त्याचा चुरा होत होता, मला ते थोडंसं भेसळयुक्त वाटलं मागच्या वेळेस जे आणले हो ना भरणी ती, त्यामुळे मग ह्यावेळेस मी डायरेक्ट ढेप आणली. आतमध्ये आहे एक किलोची ढेप. त्यामुळे तिथं कोणताही गुळाचं तुम्ही पॉकेट घ्या, सुट्टा घ्या, ते तुकडे घ्या, कसलंही घ्या, शंभरलाच आहे मग एक किलोचं, कुठलाही घ्या, डब्यातला घ्या, कोणताही घ्या. आणि ह्यावेळेस पहिल्यांदा मी हा सिंथॉल सोप घेतलाय. मी तर वापरतच नाही, मी जो घरी बनवते तोच वापरते, पण ह्यांनी म्हणे की मला घे दुसरा, मला तो कंटाळा आला तुझा वापरून वापरून, तर म्हटलं घ्या तुम्हाला, माझा तर जास्त दिवस चालेल मला, असं त्यांनी म्हटलं. पण ह्या सोपचा ना वास मस्त येतो सिंथॉलचा, पण खूप लवकर विरघळतात हे सोप. आम्ही एकदा मी आधी एकदा वापरलेला आहे, तर तो इतका पटकन विरघळतो ना, मी ज्यावेळेस वापरला तेव्हा रुद्र पण नव्हता, अजून मला आठवतंय ते, तेव्हा पहिले एकदा घेतलेला आहे. त्यानंतर थोडं नमकीन घेतलं, म्हटलं नाही तुला नाही भेटणार आहे ती, तुझं तब्येत थोडी ठीक नाही ना, तुला देते नंतर नमकीन वगैरे
वाव, अच्छा है. मम्मा, माझी थोडी तब्येत ठीक आता देते.
सगळे. थोडी ठीक आहे, जास्त कुठे ठीक आहे तेव्हा, उद्या जास्त ठीक होईल ना मग नंतर खा. हां, आणि तसं पण ते उपवासाला पप्पाला घेतलंय मी, आपण दोघं नाही खायचं.
ठीक आहे, मग हे नको, हे पप्पाला नाही द्यायचं.
बरं ठीक आहे, आपण दोघंच खाऊ, ठीक आहे.
ठीक आहे.
तर त्याच्यानंतर हे मसाले जे नॉर्मल असतात ना ते ह्यावेळेस मी आणला किसानचा आहे टोमॅटो केचप. म्हटलं आता सगळ्याच बायका आता घरी बनवतात, तर म्हटलं आपण पण घरी बनवू, पण टोमॅटोचा रेट खूप जास्त महाग आहे. आता बनवणं म्हणजे एवढे ना, आमच्या इकडे तर ऐंशी रुपये किलो भेटतात, त्यामुळे मग आत्ता नाही बनवू शकत. म्हटलं थोड्या दिवस हा टोमॅटो केचप चालेल. तसं मी रोज नाही देत त्याला, पण टिफिनमध्ये कधी मध्ये देते, तसं पण त्यांच्या एवढा अलाउड अलाउड नाही आहे. तर त्यानंतर हे मसाला ओट्स, ओट्स पहिल्यांदा घेतलेत. आणि ह्यावेळेस जरा ड्रायफ्रुट्स ना जास्त क्वांटिटीमध्ये आणलेत मी. हे बघा, अर्धा अर्धा किलो, थोडं स्वस्त होते बहुतेक, राख म्हणजे रक्षाबंधनमुळेच मला वाटतं ऑफर होत्या.
मम्मा, तुला मला खायला देते हेल्दी फ्रूट्स ताकद बनाय.
हा हेल्दी फ्रुट्स आहेत हे, असले हेल्दी फ्रुट्स खायचे असतात, कळलं.
मग मग ह्याला ताकद येते.
हा हे ओट्स पण चांगलं राहतं खायचं. तर ह्यावेळेस मी जास्त जास्त क्वांटिटीमध्ये ड्रायफ्रुट्स आणलेत. आणि रवा, तर रवा ना बऱ्याच वेळा आपण काय करतो, सुट्टा घेतो डीमार्टला गेल्यानंतर. मी नाही घेत सुट्टा. सुट्ट्या रव्यामध्ये तुम्ही नीट नाही बघितलं असेल ना, थोडंसं म्हणजे वेगळं असतं, मला कण जाणवतात त्याच्यामध्ये. ज्यावेळेस आपण ना रवा पाण्यामध्ये वगैरे मिक्स करून बघायचा, पाणी साईडला गेलं ना की रव्याच्या साईडला ते थोडंसं वेगळं काहीतरी असं मातीसारखं दिसतं मला सुट्ट्या रव्यामध्ये डीमार्टच्या. पहिलं मी घेत होती पण त्या मला आवडतच नाही. त्याच्यानंतर मग मी आता ही सुजीचा असाच नॉर्मल बारका रवा घेते. दोन पॉकेट आणली मध्ये भरपूर झाले, कारण रुद्राला एवढं पण जास्त रवा बस ना, एवढा पण जास्त त्याला एवढा आवडत नाही. पण कधी मध्ये उपमा म्हणा, रवा म्हणा किंवा बाकीचे पण आपण जे पदार्थ बनवतो त्याच्यामध्ये ते यूज होतं.
आ, येत नाही.
त्यानंतर तेल, नॉर्मल आपला जे साम बाजार असतो तोच आहे, दुसरं काही नाही. आणि गुलाबजामुन एक आणलं रुद्रासाठी, कारण त्याला किती आवडतात प्रचंड गुलाबजामुन खूप, म्हणजे ह्याला पण आणि मला पण, आम्हा दोघाला पण खूप जास्त गुलाबजामुन आवडतात. तर म्हटलं यावेळेस करू. आणि शेवळे वगैरे आणले ह्यावेळेस त्याच्यासाठी. आमच्या घरी ना मग शेवळ्याची मशीन आहे, मी तुम्हाला सांगितलेलं, खूप शेवळ्या आहेत पण जात नाही सारखं, त्यामुळं मग आणता येत नाही. आणि त्या शेवळ्यात ना थोडंसं ना जाळ्या होतात नंतर, थोड्या जास्त दिवस ठेवलं ना त्या पांढऱ्या आपल्या घरी बनवलेल्या. आमच्यात मशीन आहे त्यामुळे एकदम ह्या जशा शेवळ्या बनल्यात ना पॉकेटातल्या सेम तशाच शेवळ्या आमच्या घरच्या मशीनवर बनतात. पण ह्यावेळेस मी रुद्रासाठीच आणलं आहे, कारण त्याची तब्येत थोडी ठीक नाही आहे. तर म्हटलं कधी मध्ये असं देता येईल, नंतर एवढा जास्त आपण काही कधी करत नाही. त्याच्यानंतर बऱ्याच जणांनी मला सांगितलं होतं टाईडचा निरमा घे, तर बघा टाईडचा निरमा आणि सोप पण आणलेत आणि डाळी वगैरे आणि पापड. तर मागच्या वेळी पण आम्ही पापड घेतले होते, तर तेच ह्यावेळी पण मी आणलेत. त्यावेळेस बिल होण्याचं कारण म्हणजे जास्त खोबरं पण घेतले बघा, प्रत्येक वेळी घेत नाही, गावाकडनं देतात, पण गावाकडचं कसं होतंय की पुरत नाही. म्हणजे आता किती त्यांनी अक्कल
आणि आणि हे आणि हे दुसरी मॅगी.
हां अक्कला सोडा गेलते त्यावेळेस त्यांनी आणली होतं खोबरं येताना.
मॅगी
बस ना दुबळ ते कपमुळं होतंय, तर कपसाठी पण तुम्ही सगळ्यांनी सांगितलं ते औषध आणलंय त्यांनी. बघू आता कपचं औषध पण पाजून, पण मग डॉक्टरांचे औषध असली ना असं कपचं दुसरं औषध आयुर आयुर्वेदिक द्यायचं भीती वाटते उगं ते जास्त डोस झाल्यानंतर. कारण दोन डॉक्टरला आम्ही दाखवलं होतं, तर एका डॉक्टरनं जी औषधं दिलीत ना ते आम्हाला त्यांनी सांगितली चार चार एम एल पाजायला, आणि एका डॉक्टरनं दिली ते आम्हाला पाच पाच एम एल पाजायला सांगितली.
बघ हे आणि हे दोन बिल.
हां, त्यामुळे आता समजत नाही. एक तर कुठल्या डॉक्टरचं बाजू तेच समजत नाही, कारण एक आम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलंय आणि एक इथं आमच्या जवळच आहे त्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं. तर इथला हॉस्पिटलमध्ये जा दाखवलं ना तिथे एकदम नॉर्मल आपलं चेकअप जसं होतं ना तसं. मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं तिथं ते वेट चेक करून ते चेक करतात वगैरे. पण मला ना इथल्या हॉस्पिटलचं जास्त औषध चांगली वाटत आहेत, थोडीशी म्हणजे जुना जुनी औषध आहेत, जुनी म्हणजे ना चांगली कंप कंपनी तर हलकीच आहे पण चांगली औषध आहे, त्यांना लवकर फरक पडतो. आणि ज्या आम्ही मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी गेलो त्यावेळेस दाखवलं ना ते हॉस्पिटल मोठं आहे, जेवढं मोठं हॉस्पिटल ते औषधंसुद्धा क्वालिटीचे आहेत, म्हणजे एकदम चांगल्या कंपनीचे आहेत, पण त्याचा मला फरक नाही वाटत. जसा इथल्या डॉक्टरचा फरक वाटतोय ना तसा मला फरक नाही वाटत. जा तिकडे हवेला जाऊन बस, उठ पळ तिकडे जा हवेला, कसला घामेजला येतोय एकदम, त्याला घामच जास्त येतोय. तर हा एवढाच बाजार आणला होता आणि जास्त गोष्टी नाही आणल्या, फक्त किराणा ह्यावेळेस जास्त आणलाय जरा. मागच्या वेळेस राईस नव्हता भरला, ह्यावेळेस राईसच आहे, पाच किलो राईस भरलाय. आणि आम्ही जो घेतो ते साठ रुपये किलोचा काहीतरी राईस आहे. आणि पोहे पण मी शक्यतो सुट्टे घेते, पॉकेटमधले पोहे नाही घेत, सुट्टे पोहे यूज करते. कसा करतोय.
हा काय होतो, जास्त बोलतोय आणि जसं आपण फास्ट बोलेल ना तसं ते खोकल्याची उबळ येते. ह्याला मी सांगते गप बस, आजार आहेस गप. त्याचं कोणी पण आमच्या घराला एक नाही लगेच विचारते खरंच आजार आहे का हा? अजिबात ते गप बसत नाही, नुसता कडकड कडकड. आता एक आल्या होत्या काकी, तर त्या बोल त्या बोलल्या आजार आहे तू, अरे तू इकडं तिकडं फिरतोय, सगळं घरात पसारा घालून ठेवला आणि तू आजार आहे वय, अशा त्या बोलत होत्या. तर यावेळेस साबुदाणा पण मी एकदा एवढा साबुदाणा आणला ना, दोन महिने दुसऱ्या पुढच्या बाजारामध्ये नाही घ्यावा लागत, ह्या बाजारामध्ये घेतल्यानंतर असं आहे, म्हणजे बरेच दिवस चालतो. पण आता काय माहित, कारण आता हे उपवास करतात तर जास्त पण जाऊ शकेल. आणि याच्यामध्ये साखर, तर साखर मला जास्त लागत नाही. एक तर मी जेवढे पण पदार्थ बनवते त्यामध्ये गूळ टाकायचा प्रयत्न करते आणि <laughs> गूळ टाकायचा प्रयत्न करते. आणि साखर चहामध्ये फक्त तीन चमचे साखर, दोघांच्या चहामध्ये एवढूसा छोटा चमचा, अजिबात गोड आम्ही चहा पित नाही, त्यामुळे साखर आमची आधीचीच साखर अजून शिल्लक आहे, त्यामुळे ही पण बरीच राहिली. त्याच्यानंतर याच्यामध्ये फक्त बिर्याणी भा राईस आणि साधा तो रेग्युलरचा राईस, दोन राईस एवढंच आहे. तर एवढाच बाजार होता, फक्त अदर गोष्टी जास्त होत्या यावेळेस. जसं की त्यांनी पण थोडे कपडे घेतले, म्हणजे बनियन, टी शर्ट, नंतर पॅन्ट्स, असं बरंच काय काय त्यांनी पण घेतलं. पण त्यांनी त्यांचं त्यांचं तिकडे ठेवले, त्यामुळे आता ते काय दाखवत नाही. त्यांनी लगेच आलं की लगेच उद्घाटन करून टाकतात, लगेच घालून टाकतात. आपलं तसं नसतं. मी तर माझ्यासाठी काय पण घेतलं ना जपून ठेवत असते, जपून ठेवत असते. जा ना तिकडे हवेला.
चल चल बतोय.
हां, तर आता थोडी तब्येत ठीक वाटते, तर उद्या पाठवेन स्कूलमध्ये. आज तर नव्हता पाठवला, आता उद्या पाठवते.
कल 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 नहीं नहीं
जायचं का उद्या? नाही जायचं उद्या? अय मस्ती नाही, मस्ती नाही.
नहीं.
तर हा असा होता एवढा बाजार. चला आता सगळा भरून ठेवण्यातच बराच वेळ जाईल, कारण हे सगळे डबे वगैरे घासून ठेवलेले आहेत, तर आता व्यवस्थित भरून ठेवते. जास्त एवढे म्हणजे डबे नाही बरं का माझ्याकडे, लग्नातले इतकं सामान आहे पण सगळं बेडमध्ये घालून ठेवले, आणतच नाही. आणल्यावर कसं होतं, मला बरेच जण तुमच्यापैकी पण म्हणतात ह्या गोष्टी घे, त्या गोष्टी घे, कारण आपण लांब राहतो. आता इथून जर डायरेक्ट महाराष्ट्रात यायचं म्हटलं तर ट्रान्सपोर्टला किती पैसे माहिती आहे, बरेच म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी पैसे घेतात. तर चला आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.
धन्यवाद, bye Bye.
Bye bye.